तरुणांनी राजकारणामध्ये गावाच्या विकासासाठी हातभार लावला तर उन्नती व्हायला वेळ लागत नाही, असे विधान शिवाजी आढळराव पाटील यांनी केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काल शिरूर दौऱ्यादरम्यान हिवरे कुंभार येथे भेट दिली. गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. त्याप्रसंगी शिवाजीराव आढळराव पाटलांनी उपस्थितांना संबोधित केले. ते पुढे म्हणाले, तरुणांनी राजकारणामध्ये गावाच्या विकासासाठी हातभार लावला तर उन्नती व्हायला वेळ लागत नाही. देशाची भूमिका जगासमोर मांडायचे काम मोदीजींनी केले आहे. त्यांच्यासोबत मी काम केले आहे. त्यांनी लागू केलेल्या योजना लोकांना उपयोगी ठरत आहे. आम्ही सगळे महायुतीमध्ये एकत्र आलो हे विकासासाठी काही लोक त्याचा चुकीचा अर्थ लावत आहे व यापुढेही आपल्याला निधीची कमतरता भासू देणार नाही, असेही आढळराव म्हणाले.
रुपयाचा. ते कुठल्या ग्रामस्थांना वडू किंवा तुळापूर कोणालाही विचारात न घेता तो आराखडा तयार केला आणि मंजुरीला टाकला. दुर्दैवानं तो मंजूर झाला पण त्याच्यावर रुपया नाही पडला. दरम्यान नवीन सरकार आलं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये ओरड झाली की बाबा सगळी पूर्वीच्या सरकारने मंजूर केलेली कामं ह्या सरकारने थांबवली. मी तो पुढाकार घेतला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हा आराखडा जो तयार केलाय अडीचशे कोटी रुपयाचा, तो परिपूर्ण नाही आहे, त्यात बऱ्याचशा त्रुटी आहेत. आणि मग मी वेळ मागितली. त्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर, महसूल आयुक्त, सीईओ सगळ्या लोकांना घेऊन गेलो होतो आणि सोळा I S अधिकारी होते. मग तिथं निर्णय झाला की आढळराव सांगतील त्याप्रमाणे महिन्याभरामध्ये नवीन विकास आराखडा सादर करा, त्याच्यामध्ये त्रुटी असेल तर त्या भरून काढा, ग्रामस्थांना विचारात घ्या. आणि एका महिन्यामध्ये नवीन विकास आराखडा मी सादर केला, तो चारशे कोटी रुपयाचा. अवघ्या आठवड्यामध्ये त्याला मंजुरी मिळाली, बजेटमध्ये मांडलं, तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची मंजुरी मिळाली. मग त्याचा पाठपुरावा घेऊन घेऊन ते टेंडर झालं आणि गेल्या महिन्यामध्ये ज्यावेळेला तुळापूरला मुख्यमंत्री आले होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते कामाला सुरुवात झाली. सांगायचा मुद्दा की कामं करायला जर आपल्याला पाठीमागचं पाठबळ असेल तर कामं करायला कुठली अडचण येत नाही, आपण धाडसानं पुढे जातो. मग बिबट सफारीचा असेल, ते बिबट सफारी पार्क जे जुन्नरला करतोय, खेडची पंचायत समितीची इमारत असेल, अनेक महत्वाचे रस्ते असतील, ही सगळी कामं करून घ्यायला आम्हाला संधी मिळाली. आता ह्या भविष्य काळामध्ये नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं मी उभा राहिलो, त्यांच्या विचाराचा खासदार म्हणून निवडून राहिलो, तर नक्कीच देशातून केंद्रातून मला जवळजवळ पुणे नाशिक रेल्वे असतील, चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, शिक्रापूरचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, वाघोली असेल, सगळं मतदारसंघामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयाचे रस्त्याची बांधणी करायची, त्यासाठी पंचवीस हजार कोटी लागतील. त्याचप्रमाणे पुणे नाशिक रेल्वेचा जो प्रकल्प आहे त्याची किंमत आज चोवीस हजार कोटी झाली. म्हणजे एकंदरीत जर पन्नास हजार कोटी रुपयाचा निधी असेल आणि केंद्रातून आणायचा आहे मोदीजी सरकारकडनं आणायचं असेल तर मोदीजींच्याच विचाराचा खासदार आपल्याला निवडून द्यावा लागेल. हे माझं स्वप्न आहे पुणे नाशिक रेल्वेचं, ते आज नाही पंधरा वर्षापासून मी पाहिलं. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, ही कामं करण्यासाठी एका बाजूला मोदी सरकार आहे, दुसऱ्या बाजूला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, त्यांची निर्णय घेण्याची क्षमता मी जवळून पाहिली. धाडसानं निर्णय घेऊन एखादा विषय पटला, किती लागतात.
सचिन वायासह नंदू बोराडे, star maharashtra news, हिवरे, पुणे.